सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. इथे मी आज तुम्हाला आहे ना थोडक्यात घरातली क्लिनिंग कशी करायची, घरं कशा पद्धतीनं व्यवस्थित साफसफाई करायची, घरामध्ये जिथल्या वस्तू तिथं कशा ठेवायच्या आणि घर छोटं असो या मोठं ते व्यवस्थित कशा रीतीनं सजवायचं, हे मी आज तुम्हाला थोडक्यात ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ जर आवडला ना तर व्हिडिओला जरूर लाईक करा. तर इथं बाहेरचं सुरुवातीला आहे ना पहिलं आवरून घ्यायचं, म्हणजे बाहेरचं अंगण झाडणे, पाणी शिंपडणे, रांगोळ टाकणे, त्याच्यानंतर झाडांना पाणी देणे, हे पहिले कामं बाहेरचे करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग घरातल्या क्लिनिंगला सुरुवात करायची. तर मी असंच करत असते, बाहेरचं सगळं आवरून घेत असते, त्याच्यानंतर मग घरातल्या कामांना. तर इथं मस्तपैकी खिडकी उघडून घेतली, कारण थोडीशी हवा मोकळी राहते आणि घरामध्ये ना उजेड आहे ना चांगल्या प्रकारे पडतो. तर इथं मग दररोज अशी थोड्या वेळ खिडकी उघडून देत असते, जाळी ओढून घेत असते, म्हणजे मच्छर ते येण्याचं काम नाही घरामध्ये. तर सुरुवातीला मी पहिलं काय करत असते, सोफा आवरून घेत असते, कारण सोफावरची जी धूळ असली तर ती खाली पडून जाते. तर इथं मग सोफा व्यवस्थित नीटनेटका करून त्याचे जे कुशन आहे ते व्यवस्थित करून घेत असते. त्याच्यानंतर टीपॉय असतो ना, तर तोही मी दररोज असा क्लीन म्हणजे हात मारून घेत असते टीपॉयला, कारण त्याच्यावरही बरीचशी धूळ होते. आणि TV युनिटचाही मी शक्य झाल्यास दररोज त्याच्यावरती हात मारते. जर आपल्याला हे असे कामं करायचे म्हटले ना तर बस एका रूमला 10 मिनटं लागतात. तर आपण दररोज असं थोडा थोडा वेळ जर एका रूमला दिला म्हणजे 10-10 मिनटं, तर दररोजची आपली ही क्लिनिंग व्यवस्थित होते. म्हणजे अर्ध्या तासात आपलं पूर्ण घर व्यवस्थितरित्या आवरून होतं, जर आपण नियोजन केलं तरच बरं का. नाहीतर मग तसं आपण दिवसभरही कामं केले तर ते कामं काही होत नाही. तर इथं आपण व्यवस्थित नियोजनानं जर कामं केले तर होतात ते कामं व्यवस्थित. मी एवढं घर दररोज आवरते, दररोज क्लीन ठेवते, क्लीन करते, तर मग त्याच्यामुळंच की मी प्रत्येक रूमला दररोज 10 मिनटं देत असते. तर त्याच्यामुळं काय होतं मग घर नीटनेटकं राहते.
तर मनी प्लांट लावलेला होता ना, तितके छान पालवी फुटलेली आहे. नवीन मनी प्लांट त्या कुंडीमध्ये लावलेला आहे ना. तर इथं मग मी पूर्ण ड्रॉवर ते सगळं व्यवस्थित पुसून घेतले आणि हॉलपासूनच सुरुवात करायची. हॉलपासून कसं, जर आपल्याकडं कोणी जास्त येणारे जाणारे असले, म्हणजे जास्त वर्दळ असली ना घरी येणाऱ्यांची, तर मग हॉल आवरलेला असतात, नीटनेटका असला तर मग आपल्यालाही फ्रेश वाटतं. आणि कोणी आलं तर मग आपल्याला जर एखाद्या वेळेस काय होतं तर ते अस्तव्यस्त असलं आणि नेमकं कोणी आलं तर मग ते आपल्यालाही चांगलं वाटत नाही. तर सुरुवातीला आहे ना पहिला हॉलच आवरून घ्यायचा. हॉल आवरला म्हणजे कसं मग कोणी आलंही गेलंही तर मग आपल्याला तेवढं त्याचं काही हे वाटत नाही. नाही तर मग आपल्याला असं वाटतं एखाद्या दिवशी काय होतं, आपण नेमकं आवरलेलं नसतं आणि कोणी येतं तर मग तेव्हा आपल्याला कसं तरी होतं ना. तर त्याच्यासाठी मग ते पहिला सुरुवातीला हॉल आवरायचा. त्याच्यानंतर मग मी बेडरूममध्ये येत असते, कारण इथं देवांश थोडा वेळ जास्त वेळ झोपतो ना, तर मग बेडरूमला थोडासा वेळ लागतो, तर म्हणजे उशिरा आवरला जातो. पण आज तो लवकर उठलेला होता, नेमका तो आज 6 वाजता उठलेला होता ना. तर इथं मग सकाळी हॉलचं आवरून झालं की लगेच मग मी बेडरूममध्ये येत असते. बेडरूममधले सुद्धा पडदे ना उघडे करून देत असते, कारण मागच्या साईडनंही मस्तपैकी ऊन पडलेलं असतं सकाळी सकाळी आणि प्रकाशही छान येतो. तर मग ती पण खिडकी ना मी उघडी करून ठेवत असते. त्याच्यानंतर मग बेडरूममध्ये आल्यानंतर लगेच ब्लँकेट, उशा, कुशन ते सगळं मी व्यवस्थित आवरून घेते. तुम्हाला जर बेडशीट बदलायचं असलं तर तेव्हाच ते बेडशीट बदलून घ्यायचं. मला आज बदलायचं नव्हतं, कारण मी कालच बेडशीट बदललेलं आहे ना, त्याच्यामुळं मग आज बदलायचं नव्हतं. नाही तर मग आपल्याला बेडशीट जर बदलायचं असलं ना तर लगेच तेव्हाच्या तेव्हाच ते कामं करून घ्यायची. म्हणजे बेडरूमसुद्धा आवरायला आपल्याला 10 मिनटंही लागत नाही. आपण जर असे प्रत्येक रूमला 10 मिनटं दिले ना तर आपलं घर 100% नीटनेटकं राहतं, व्यवस्थित राहतं, घरात पसाराही होत नाही आणि घरात पसारासुद्धा दिसत नाही. तर रात्री कसं देवांच्या डोळ्याचा ड्रॉप, माझ्या डोळ्याचा ड्रॉप असं इथं ठेवलेलं असतं, एक बॉटल असते आणि चष्मा. तर मी काय करत असते, लगेच तेव्हाच्या तेव्हा ते व्यवस्थित पटकन ते आवरून जिथल्या तिथं वस्तू ठेवून देत असते. म्हणजे ते असं ठेवून नाही देत, तसंच नंतर आवरू असं नाही म्हणत, तेव्हाच्या तेव्हाच मी ते लगेच करून घेत असते. त्याच्यानंतर मग स्वयंपाक केला. मग स्वयंपाक झाल्याच्यानंतर सगळ्यांच्या किचन ओट्यावरती राडा होतोच, माझ्याही होतो, असं नाही तुम्हाला जे केव्हाही पाहिलं तर ते क्लीन दिसतं, पण तसं नसतं. माझ्या किचन ओट्यावरती राडा होतो, कारण स्वयंपाकाचं जे सामान असतं म्हणजे मसाला डब्बा, तेलाचं, मिठाचं, आपण पोळ्या टाकल्या तर पोळ्याचा डब्बा, लाटणं, बेलणं हे सगळं त्याच्यावरती असतं. म्हणजे सगळ्यांच्या याच्यावरती तो राडा होतोच. तर मग मी काय करत असते, सगळा स्वयंपाक करून घेत असते. भाज्या जर कढईमध्ये केलेल्या असल्या तर त्या भाज्या स्टीलच्या पातेल्यामध्ये ओतून घेत असते. कुकरला जर भात लावलेला असला तर तो भात एका छोट्याशा भांड्यामध्ये काढून घेत असते. म्हणजे मी हे असं माझं डेलीचं असतं, असं नाही मी एकच दिवस करते, हे माझे दररोजचे काम आहे. सगळं व्यवस्थित पूस पास करून, म्हणजे मसाल्याचा डब्बा, तेलाचा डब्बा, तेलाची तेलाचं, मिठाचं, चहा पावडर, साखरेचा डब्बा हे सगळं मी ना लगेच पुसून ठेवत असते. म्हणजे ते खराबही होत नाही आणि आपले त्याला हात लागलेले असतात तर त्याला डाग पडतातच. तर मग ते लगेच ताबडतोब ताबडतोब तेव्हाच पुसून घ्यायचे, म्हणजे ते लवकर निघतात पण त्याला पडलेले डाग असतात ना ते लगेच निघतात. आणि जर आपण तसेच ठेवले तर मग ते घासल्याशिवाय पर्याय नाही, म्हणजे ते घासूनच काढावं लागतात मग. तर इथं मग मी पूर्ण ते व्यवस्थित ठेवून देत असते. आणि जेवढे स्वयंपाकाचे भांडे पडलेले, आपण स्वयंपाक करताना जेवढे भांडे पडते ना तर तेवढे भांडे मी लगेच क्लीन करून घेत असते. म्हणजे कुकर, त्याच्यानंतर कढई, चहा पाण्याचे जे भांडे असतात ते भांडे, जेवढे भांडे पडलेले ते पूर्ण भांडे मी लगेच क्लीन करून घेत असते. मग नंतरचे जे जेवणाचे भांडे असतात ना तर ते भांडे मग थोडेसे राहतात आणि मग एवढे मोठे भांडे आपल्याला घासायला कंटाळासुद्धा येत नाही. तर अशा पद्धतीनं माझं नियोजन असतं. आपण चहा ठेवतो तर चहा ठेवल्याच्या नंतर आपण 5 मिनटं सहज तिथं उभं राहतो चहा उकळेपर्यंत. तर त्यावेळेत काय काम होईल हा विचार करायचा. म्हणजे आपण या 5 मिनटात आपण काय काम करू शकतो बा. एखाद्या वेळेस पटकन असं फ्रीज क्लीन करू शकतो, नाही तर एखाद्या वेळेस आपण डायनिंग टेबल असला त्याच्यावरचं सामानही आवरू शकतो. असं भरपूर 5-10 मिनटात होणारे खूप सारे काम आहे. म्हणजे थोड्या वेळात सहज 2-3 जणांचा चहा उकळायला 10 मिनटं लागतात, 5-7 ते 10 मिनटं आरामात लागतात. जर आपण कमी गॅसवर जर उकळला तर आरामात 5-7 मिनटं लागतात. तर तेवढ्या वेळात काय काम होईल, तर तेवढ्या वेळात म्हणजे मी बरेचसे असं माझं ते चालू असतं. त्याच्यामुळं मग माझं घर एवढं क्लीन दिसतं. माझं सामान मी जिथल्या तिथं दररोज ठेवून देत असते. पूर्ण भांडे घासून घेतले, त्याच्यानंतर लगेच गॅसचा ओटासुद्धा घासून घेतला. गॅसचा ओटा मी सहसा एक वेळेलाच घासत असते. सकाळी जर घासला तर मग संध्याकाळी पुसून घेत असते आणि संध्याकाळी जर घासला तर मग सकाळी पुसून घेत असते. म्हणजे माझं असं व्यवस्थित नियोजन आहे कामाचं. आणि नळ असतात तर ह्या नळांनासुद्धा माझा डेली हात म्हणजे लागतोच, दोन्ही वेळेसही लागतो. जेव्हा मी सकाळी भांडे घासीन, संध्याकाळी भांडे घासीन तेव्हा मी हे नळ क्लीन करून घेत असते. नाही तर मग आपण काय करतो, भांडे घासून घेतो आणि ते नळाला जे आपण हात लावतो घडी घडी चालू बंद करण्यासाठी, तर त्याला म्हणजे आपले हात असतात खरकटे, चिकट आणि साबणचे, हे सगळे हात त्याला लागतात. मग आपण ते करतच नाही. मग ते नळ एवढे खराब होतात आणि मग त्याच्यानंतर आपल्याला जर एखाद्या दिवशी साफ करायचे म्हटलं तर त्याला दोन दोन, एक एक दोन दोन तास आरामात द्यावा लागतो. तर तसं नाही करायचं, ते जेव्हाच्या तेव्हा म्हणजे आता थोडक्यात आहे ना तर लगेच तेव्हाच्या तेव्हा घासून घ्यायचे. हे घासायला 2 मिनटंही लागत नाही, म्हणजे 2 मिनटात एकदम क्लीन होऊन जातात. तर ह्या नळांना जवळपास 10 वर्ष झालेले आहे. तर हे नळ तुम्हाला दिसत आहेत ना, हे 10 वर्ष झालेले नळ आहे, तरी एवढे अजून ते क्लीन आहे, कारण मी ते त्याच्यावरती दररोज हात फिरवते. आपण जर जिथे हात फिरे तिथं लक्ष्मी वसे असं म्हटलं जातं. जिथं हात फिरवल्या जाईल तिथं तुम्हाला म्हणजे फ्रेशही वाटेल, घर स्वच्छही दिसेल, क्लीनही वाटेल, घरात करमते. खूप साऱ्या अशा गोष्टी असतात. घरामध्ये जी निगेटिव्हिटी असते ती बाहेर पडते, पॉझिटिव्हिटी येते, घरातलं वातावरण चांगलं राहतं, खूप साऱ्या अशा गोष्टी असतात. तर गॅसचा ओटा घासून झाला, त्याच्यानंतर लगेच गॅसच्या शेगड्या असतात ना, म्हणजे त्या क्लीन करून घेते, घासून ठेवत असते गॅसच्या वरच्या शेगड्याही, म्हणजे एक वेळेस घासत असते, एक तर सकाळी नाही तर संध्याकाळी. तर इथं लगेच मग चांगल्या कोरड्या कपड्यानं गॅसचा ओटा पुसून घेत असते. एकदम क्लीन आणि चकचक असा गॅसचा ओटा दिसतो. म्हणजे गॅसच्या ओट्यावरती माझा म्हणजे असं नाही राडा होत नाही, होतो सगळ्यांच्या गॅसच्या ओट्यावरती राडा होतोच, पण तो व्यवस्थितरित्या जर आपण आवरून ठेवला तर मग तो काही होत नाही. तर इथेही बघा छान असं माझं गॅसच्या ओट्यावरलं एवढे मोठे भांडे घासून झालेले आणि पूर्ण गॅसचा ओटा रिकामा ठेवलेला आहे आपल्याला वापरण्यासाठी, कारण गॅसचा ओटा थोडासा मोठा असला तर सामानही म्हणजे आपल्याला वापरायलाही मोकळं होतं. तर अशा पद्धतीनं माझा गॅसचा ओटा मी क्लीन केलेला आहे. तर तुम्ही पाहून घ्या आणि मला नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला गॅसचा ओटा. तर इथं कपडे धुवून झालेले होते आणि ऊन असल्यामुळं कपडे लवकर वाळतात, कारण ऊनच एकदम कडक पडलेलं असतं ना, तर अर्ध्या पाऊण तासात कपडे वाळतात. जेवण झाले, भांडे झाले, सगळं झालं, तर इथं मग कपडे काढून आणले. तर कपडे काढून आणल्याच्या लगेच मी ताबडतोब त्याच्या घड्या करून ठेवत असते, नाही तर बरेच जण असे करतात की 2-2 3-3 दिवस कपडे साठवतात आणि मग त्याच्या एकदम घड्या करतात, म्हणजे त्याला एक एक दीड दीड तास देतात. आणि तसं जर आपल्याला दररोज जर घड्या करून ठेवायच्या म्हटल्या व्यवस्थित तर त्याला 5 मिनटं आणि तर जास्तीत जास्त 10 मिनटं लागतात. तर इथं तुम्हाला मी कपड्यांच्या घड्या करून घेतलेल्या आहे आणि इथं सॉकची कशी पद्धतीनं मी घड्या घालत असते तर हे तुम्हाला थोडक्यात इथं दाखवते. तर जिथले कपड्यांच्या घड्या केल्या की जिथले कपडे तिथं व्यवस्थित मी नेऊन ठेवत असते, म्हणजे जिथले कपडे तिथं त्यांच्या जाग्यावर जातात. तर हे माझं दररोजचं आहे, म्हणजे व्यवस्थितही राहतं, कपाटही अस्तव्यस्त होत नाही, कपाटात जास्त म्हणजे पसाराही होत नाही. आणि कपाट जर आवरायचं म्हणलं तर त्याला 2-3 तास द्यावं लागतात. तर त्याच्यापेक्षा आपण दररोजच ते व्यवस्थित जर ठेवलं, व्यवस्थित त्याच्या घड्या करून ठेवल्या, व्यवस्थित जिथल्या तिथं थोडंसं इचक आचक झालेली असली की लगेच ते ताबडतोब आवरून घ्यायचं. हे मी असंच करत असते, लगेच ताबडतोब आवरून घेत असते. तर हे बॉक्स दिसत आहेत ना, तर हे ऑनलाईन बोलवलेले स्पेशल रुमाल आणि सॉक्स ठेवण्यासाठी. तर एवढे छान आहे, व्यवस्थित बसतात. हे बघा, व्यवस्थित घड्या करून जिथल्या तिथं माझं सामान ठेवलेलं असतं मी.
लगेच घड्या झाल्या, जिथल्या तिथं त्या त्यांच्या जाग्यावर गेलेल्या आहे. तर कपाटही व्यवस्थित राहतात आणि सगळे कामही आपले व्यवस्थितरित्या म्हणजे होतात. इथं हे बघा, ह्या कपाटामध्ये तुम्हाला दिसत असेल तर हे कपाट म्हणजे खूप दिवसापूर्वी मी आवरलेलं असं आणि मी हे दररोजच आवरते. फक्त घड्या करून ठेवताना मी व्यवस्थित ठेवत असते, म्हणजे ते खराबही होत नाही, पसाराही दिसत नाही आणि पसाराही होत नाही. हे कामं जर आपण असे व्यवस्थित डेली जर केले म्हणजे पूर्ण घर आवरायला जास्तीत जास्त 30 ते 35 मिनटं लागतील, म्हणजे जास्त वेळ नाही जात. आणि तसं आवरायचं म्हणलं की आपल्याला 4 दिवसही पुरत नाही. त्याच्यासाठी थोडं थोडं दररोज जेवढी आपल्याकडून क्लिनिंग होते तेवढी करत राहायची, म्हणजे घर खराबही होत नाही, पसाराही दिसत नाही, घरात धूळही होत नाही आणि सगळं सामान नीटनेटकं व्यवस्थित जाग्यावर राहते. तर इथं मग मी असं ह्या पद्धतीनं सगळे कपाटं व्यवस्थित ठेवत असते, त्यामुळं माझ्या कपाटात पसाराही होत नाही आणि तुम्हाला पसाराही दिसणार नाही. तर अशा पद्धतीनं माझे दररोजचे कामं असतात, हे चालूच असतात दररोज. म्हणजे हे जवळपास मी 1 तास घराला दररोज देतच असते, व्यवस्थित क्लीन करणे, व्यवस्थित तिथल्या तिथं वस्तू ठेवून देणे. असं नाही माझ्या घरात पसारा होत नाही, होतो माझ्या घरात पसारा, पण मी तो आवरून ठेवत असते. तर चला, तर इथं मी थोडक्यात तुम्हाला माझं जे डेली क्लिनिंग असतं तर ते शेअर केलेलं आहे. तर चला, आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटू आपण अशा एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय.